सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 23 नोव्हेंबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. सातारा नगरपालिकेसाठी महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ मंगळवारी फुटणार. खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत गांधी मैदानावर सभा. सातारा नगरपालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ मंगळवारी दिनांक 25 नोव्हेंबर रोजी गांधी मैदानावर करण्यात येणार आहे. यावेळी खासदार अमोल कोल्हे, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, शिवसेना उपनेते प्राचार्य नितीन बानगुडे पाटील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुवर्णा पाटील, घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. लोणंद सातारा रस्ता चौपदरीकरणात झाडांची कत्तल, कामात अडथळा न ठरणारी झाडेही तोडल्याचा स्थानिकांचा आरोप. लोणंद सातारा मुख्य रस्त्याचे चौपदरीकरण आणि गटार बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरू केले आहे. या कामात रस्त्यालगतच्या झाडांची बेकायदेशीर कत्तल सुरू आहे. साधारणपणे 22 मीटर उंचीचा रस्ता आणि त्यास लागून गटारांची कामे करण्यात येत असून रस्त्यात न येणारी अनेक जुनी मोठ्या आकाराची झाडे देखील कापली जात आहेत, असा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. जिल्हा रुग्णालय सातारा येथे कर्करोग तपासणी बाह्यरुग्ण विभागाचा शुभारंभ. जिल्हा रुग्णालय सातारा येथे कर्करोग तपासणी बाह्यरुग्ण विभागाचा शुभारंभ करण्यात आला आहे. जिल्हा रुग्णालयात असणाऱ्या सर्व सुविधा कर्करोग रुग्णांसाठी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या गुरुवारी सकाळी 10 ते 2 वेळेपर्यंत उपलब्ध असतील. रुग्णांना मार्गदर्शन तसेच पुढील उपचारांसाठी मोफत सल्लामसलत दिली जाणार आहे. सातारा कास रस्त्यावरील पेट्री गावात बिबट्याचे दर्शन. सातारा कास रस्त्यावरील पेट्री या गावच्या हद्दीमध्ये स्थानिकांना बिबट्याचे दर्शन घडले. हा बिबट्या कच्च्या वाटेवर निवांत ठाण मांडून बसला होता. गावातील नागरिकांनी वन विभागाला याची गांभीर्याने दखल घेऊन योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. साताऱ्यात कुरिअर बॉयकडील पार्सल चोरणाऱ्या चिंचणी तालुका साताऱ्यातील युवकाला पोलिसांकडून अटक. ऑनलाईन पार्सल मागून ते आल्यानंतर कुरिअर बॉयकडून ते चोरी करून पळून गेलेल्या तरुणाला सातारा शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकरण शाखेच्या पथकाने शिताफीने ताब्यात घेतले. ही घटना दिनांक 21 नोव्हेंबर रोजी साताऱ्यात घडली. अजिंक्य बाबासाहेब डांगे, वय 20, मूळ राहणार चिंचणिंब, सध्या राहणार निशिगंधा कॉलनी, संबंध सातारा असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तरुणाचे नाव आहे. कृष्णानगर सातारा येथे रस्त्यालाच फुटले पाण्याचे उफळे. गेल्या 6 महिन्यांपासून जलवाहिनीला गळती, प्रशासनाचे दुर्लक्ष. कृष्णानगर येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जलवाहिनीला गेल्या 6 महिन्यांपासून गळती लागल्याने संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत आहे. भर सिमेंटच्या रस्त्यालाच पाण्याचे उफळे लागले असून दररोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. त्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त असून संबंधित प्रशासनाने यावर योग्य उपाययोजना करण्याची मागणी त्यांच्याकडून होत आहे. कराड तालुक्यात डॉक्टरचे रुग्ण महिलेशी गैरवर्तन, जमावाकडून डॉक्टरला चोप, दवाखान्याची तोडफोड. कराड तालुक्यातील एका गावातील दवाखान्यात गेलेल्या रुग्ण महिलेची डॉक्टरने छेडछाड केल्याची माहिती कळताच ग्रामस्थांचा संताप अनावर झाला. संतप्त जमावाने संबंधित डॉक्टरला बेदम मारहाण करून दवाखान्याची तोडफोड केली. या घटनेने परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली असून पोलिसांनी डॉक्टरला ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मसूर पोस्ट ऑफिस प्रकरणी तोडगा, लेखी आश्वासनानंतर ग्रामस्थांचे कुलूप ठोको आंदोलन मागे. मसूर पोस्ट ऑफिसला टाळे ठोकण्याच्या ग्रामस्थांच्या इशाऱ्यानंतर अखेर पोस्ट विभागाने तातडीने दखल घेतली आहे. कराड पोस्ट विभागाचे अधिकारी मसूर पोस्ट कार्यालयात ते दाखल झाले. त्यांनी मसूर गावातील राजकीय पदाधिकारी, ग्रामस्थांची चर्चा केली.
पोस्ट ऑफिस लवकरात लवकर ग्रामपंचायत कार्यालय असणाऱ्या इमारतीत हलवण्यात येईल या आश्वासनानंतर मसूर ग्रामस्थांनी टाळे ठोको आंदोलन मागे घेतले. तरडगाव तालुका फलटण येथे अपघातात कार चालक ठार, 5 जण जखमी. लोणंद फलटण रोडवरील तरडगाव तालुका फलटण येथे शुक्रवारी दुपारी झालेल्या कार व ट्रॅक्टरच्या अपघातात कार चालक ठार झाला, तर कारमधील 5 प्रवासी जखमी झाले असून या अपघाताची नोंद लोणंद पोलीस ठाण्यात झाली आहे. अक्षय बाळासाहेब नरवडे वय 29 राहणार अक्कलवाडी तालुका पारनेर जिल्हा अहिल्यानगर असे अपघातात ठार झालेल्या कार चालकाचे नाव आहे. वाघजाईवाडी तालुका वाई ग्रामपंचायतीचा स्मार्ट मीटरला विरोध. महावितरण कंपनीकडून राज्यभरात लावण्यात येत असलेल्या स्मार्ट प्रीपेड मीटरला वाघजाईवाडी तालुका वाई ग्रामपंचायतीने तीव्र विरोध दर्शवला आहे. मीटर मोफत बसवण्याची घोषणा फसवी असून उर्वरित खर्च ग्राहकांनाच वरच लादला जाणार आहे असा आरोप करत ग्रामपंचायतीने या प्रकरणी स्मार्ट मीटर काढून जुने मीटर बसवले नाहीत तर महावितरण कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115.
Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.